कर्मयोगी गाडगेबाबांच्या सेवा कार्याचे निष्काम सेवक तसेच आपलं संपूर्ण आयुष्य गोरगरीब, अंध, अपंग मायेचा आधार देत खऱ्या अर्थाने मेळघाट सारख्या अतिदुर्गम भागातील आदिवासी, वनवासी समाज बांधव व विद्यार्थ्यांकरिता देवदूत म्हणून सेवेचे कार्य करणारे तसेच नागरवाडी इंद्रभुवनाचे शिल्पकार, विकास पुरुष बापूसाहेब देशमुख यांना दर्यापूर अंजनगाव मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार बळवंत वानखडे यांच्या शुभहस्ते विदर्भ भूषण पुरस्कार सन्मानित करण्यात आला. गेल्या अनेक वर्षापासून बापूसाहेब देशमुख यांनी नेहमी आपल्या कार्यातून गोरगरीब लोकांची सेवा केली. विद्यार्थी यांना शिक्षणाचा आधार देण्याचे सर्वात मोठे कार्य केले आहे. अशा महान पुरुषाला विदर्भ केसरीच्या माध्यमातून विदर्भ भूषण पुरस्कार देण्यात आला. या दरम्यान उपस्थित सुप्रसिद्ध नाट्यलेखिका दीपाली सोसे, यूट्यूब स्टार श्रुतिका गावंडे, ज्येष्ठ समाजसेविका सखू सस्तीकर यांचा देखील मान्यवरांच्या शुभ हस्ते पुरस्कार देऊन गौरव करण्यात आला. तसेच पत्रकारितेच्या क्षेत्रात उल्लेखनीय कार्याबद्दल विदर्भ केसरी समूहातर्फे पत्रकार बंधूचा देखील सन्मान चिन्ह देऊन गौरव करण्यात आला. या कार्यक्रमाला माजी क्रीडा मंत्री गुलाब गावंडे, ॲडव्होकेट दिलीप एडतकर, प्रतिभाताई इंगोले, अभिनेता प्रणव प्रभाकर, गजानन देशमुख, सागर देशमुख, प्रकाश महात्मे, नंदकिशोर बंड, पत्रकार सुयोग गोरले आदी मान्यवरांसह दर्यापूर येथील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सुयोग गोरले, विदर्भ न्यूज, चांदूर बाजार.